नमस्कार मित्रांनो. आज आपण एका आगळ्या वेगळ्या टॉपिकवर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तो टॉपिक म्हणजे सत्यशोधकी जलसे. लक्षात घ्या, सत्यशोधकी जलसे हा टॉपिक अभ्यासण्यापूर्वी महात्मा ज्योतिराव फुल्यांची सत्यशोधक चळवळ काय नेमकी होती ती आपण या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. आणि विशेष महत्वाचं म्हणजे जलसा हा जो काही लोककलेतील जो प्रकार आहे हा नेमका काय आहे ते आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. आणि मग या सत्यशोधकी जलसांमध्ये कोणकोणत्या लोकांनी महत्वाची भूमिका या ठिकाणी बजावली हे आपल्याला या ठिकाणी पाहावं लागणार आहे. आता लक्षात घ्या, जसं की आपल्या सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांनी 24 सप्टेंबर सन 1873 ला एक अत्यंत महत्वपूर्ण संघटना स्थापन केली, जिचं नाव होतं सत्यशोधक समाज. वास्तविकता सत्यशोधक समाज ही जी संघटना होती ती या देशातील शूद्र अतिशूद्रांना संघटित करून त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी काम करणारी संघटना या ठिकाणी होती. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शूद्र अतिशूद्रांसोबतच ज्या स्त्रिया होत्या, सर्वच वर्णातील स्त्रिया, यांच्यासाठी देखील सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून काम केलं. आणि खास करून त्यांनी या धर्मव्यवस्थेनं जोखडलेल्या बहुजन समाजाला या अंधश्रद्धा आणि कर्मकांडातून बाहेर काढण्याचं काम हे महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांच्या सत्यशोधक चळवळीनं या महाराष्ट्रामध्ये केल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. आता लक्षात घ्या, दुर्दैव असं झालं, सन 1890 ला महात्मा ज्योतिराव फुल्यांचं निधन झालं. त्यानंतर महात्मा फुल्यांची ही सत्यशोधक चळवळ ही सावित्रीबाई फुले आणि त्याचबरोबर नारायण मेघाजी लोखंडे, विश्राम रामजी घुले, कृष्णाजी भालेकर यांसारख्या सत्यशोधकांच्या खांद्यावर या सत्यशोधक चळवळीची धुरा या ठिकाणी होती. मात्र सन 1897-98च्या काळामध्ये सावित्रीबाई फुले आणि त्याचबरोबर नारायण मेघाजी लोखंडे यांचं या ठिकाणी निधन या ठिकाणी होतं. आणि मग या सत्यशोधक चळवळीला या काळामध्ये एक उतरती कळा लागल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. याच संपूर्ण काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सन 1899 ला कोल्हापूर संस्थानामध्ये एक प्रकरण घडलं, ज्या प्रकरणाला आपण वेदोक्त प्रकरण या नावानं संबोधतो. आता लक्षात घ्या, महाराष्ट्रात शाहू महाराजांच्या संदर्भात झालेलं हे जे वेदोक्त प्रकरण होतं, त्या वेदोक्त प्रकरणावरूनच या महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणेतर चळवळ तिचा उदय होताना एकंदरीत पाहायला भेटतं. आता लक्षात घ्या, एका बाजूला सत्यशोधक चळवळ ही महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या विचारांवर, तत्वज्ञानावर काम करत होती आणि त्याच काळामध्ये या ठिकाणी वेदोक्त प्रकरणातून ब्राह्मणेतर चळवळीचा उगम झाला. आणि या ब्राह्मणेतर चळवळीचं म्हणणं असं होतं की सरकारी नोकऱ्या आणि त्याचबरोबर विविध उच्च पदांवर जे काही ब्राह्मणांचाच मोठ्या प्रमाणावर भरणा झालेला आहे तो कमी करून बहुजन समाजातील लोकांना देखील त्यामध्ये या ठिकाणी स्थान दिलं गेलं पाहिजे, त्यांना देखील या पद्धतीच्या महत्वाच्या नियुक्त्या इथे या ठिकाणी करायला हव्यात. अशा पद्धतीनं सरकारी नोकऱ्यांमधलं प्रतिनिधित्व आणि त्याचबरोबर समाजामध्ये ब्राह्मणेतर वर्ग जो आहे त्याचा या ठिकाणी सन्मान राखावा याच उद्देशानं महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणेतर चळवळ या ठिकाणी सुरू होताना एकंदरीत दिसून येतात. लक्षात घ्या, महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या निधनानंतर ज्या सत्यशोधक चळवळीला उतरती कळा लागली होती त्या सत्यशोधक चळवळीच्या नंतरच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शाहूजी महाराज जे आहे कोल्हापूर संस्थानाचे त्यांना आपला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि मग सन 1900च्या दशकामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की या ठिकाणी ब्राह्मणेतर चळवळ आणि सत्यशोधक चळवळ एका हातात हात घालून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करू लागली आणि एकूणच शूद्र अतिशूद्र समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या दोन्ही महत्वाच्या संस्था, या दोन्ही महत्वाच्या संघटनांनी महाराष्ट्रामध्ये अत्यंत भरीव कामगिरी केल्याचं दिसून येतं. लक्षात घ्या, महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या नंतर शाहू महाराजांनी या चळवळीचं नेतृत्व या ठिकाणी केलं आणि मग जेव्हा शाहू महाराजांचं या ठिकाणी निधन या ठिकाणी होतं सन 1922च्या दरम्यान, त्या काळामध्ये ब्राह्मणेतर चळवळीतील लोक आणि सत्यशोधक चळवळीतील लोक यांनी एकत्र येऊन एक महत्वाचं प्रबोधनाचं लोककला नाट्य या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं. त्यालाच या ठिकाणी जलसा या नावानं संबोधलं जातं. आता जलसा नेमकं काय आहे ते पण या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, हा महाराष्ट्रातील एक प्रकारे लोककलेचा या ठिकाणी एक महत्वाचा या ठिकाणी प्रकार आहे. यामध्ये एक पात्री किंवा बहुपात्री या ठिकाणी लोक एकत्र येतात आणि ते या ठिकाणी नाटकांच्या माध्यमातून, काव्यांच्या माध्यमातून, कथानकांच्या माध्यमातून समोर उपस्थित असलेल्या बहुजन समाजातल्या लोकांचं प्रबोधन या ठिकाणी घडवतात. लक्षात घ्या, या सत्यशोधकी जलसांचा मुख्य उद्देश महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सांगितलेल्या सत्यशोधक चळवळीचं तत्वज्ञान, त्याचे ध्येय उद्दिष्ट समाजापर्यंत पोहोचवणं, हजारो वर्षांपासून धार्मिक गुलामगिरीमध्ये अडकलेल्या बहुजन समाजाला त्यातून या ठिकाणी दूर करणं, त्यातून बाहेर काढणं, कर्मकांड अंधश्रद्धेला नादी लागलेल्या बहुजन समाजाला त्यातून या ठिकाणी बाहेर काढणं आणि त्या वर्गापर्यंत आधुनिक शिक्षण जे आहे ते आधुनिक शिक्षण पोहोचवणं, अशा प्रकारचं कार्य हे या ठिकाणी या सत्यशोधकी जलसांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं असं एकंदरीत दिसून येतं. लक्षात घ्या, वास्तविकता जर आपण पाहिलं की सत्यशोधकी जलसेला जोर पकडला ते 1920च्या नंतर, 1920-22च्या नंतर सत्यशोधकी चळवळीला जोर पकडल्याचा एकंदरीत दिसून येतं. परंतु लक्षात घ्या, 1915 सालीच या ठिकाणी पहिला सत्यशोधकी जलसा हा या ठिकाणी या महाराष्ट्रामधल्या सातारामध्ये या ठिकाणी सुरू करण्यात आला होता. हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, महात्मा ज्योतिराव फुल्यांची सत्यशोधक चळवळ ही जरी पुण्यामध्ये स्थापन झाली आणि नंतर तिचा विस्तार हा या ठिकाणी मुंबईमध्ये जरी झाला असला तरी मुंबई आणि पुणे या भागांमध्ये या सत्यशोधकी चळवळीला हवा असणारा कार्यकर्ता इथं मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकला नाही. तर त्या उलट पाहायला असं भेटतं, सातारा आणि कोल्हापूर हे सत्यशोधक चळवळीचे बालेकिल्ले होते आणि सातारा आणि त्याचबरोबर कोल्हापूर या भागामध्ये सत्यशोधकी चळवळ आणि त्या सत्यशोधकी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर फुल्यांना अभिप्रेत असणारा समाज घडवण्याचं काम या ठिकाणी करत होते असं एकंदरीत दिसून येतं. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण सत्यशोधकी जलसांमध्ये कोणी कोणी महत्वाची भूमिका या ठिकाणी घेतली आणि या सत्यशोधकी चळवळीच्या द्वारे कशा पद्धतीने प्रबोधन या ठिकाणी महाराष्ट्रातल्या खास करून ग्रामीण समाजाचं करण्यात आलं त्याबद्दल आपण इथे या ठिकाणी चर्चा करणार आहोत. लक्षात घ्या, साताऱ्यामध्ये एक महत्वाचं नाव आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं, ते म्हणजे रामचंद्र घाडगे आणि त्याचबरोबर तात्याबा पाटील हे दोन महत्वाचे व्यक्ती आहे की ज्यांनी 1915ला सर्वात पहिल्यांदा सत्यशोधकी जलसे या ठिकाणी निर्माण केल्याचं एकंदरीत दिसतं. हे लोक काय करायचे तर गावामध्ये जायचे आणि गावामध्ये जाऊन तिथे या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले सत्यशोधक समाज याचा बॅनर या ठिकाणी लावायचा आणि तिथे या ठिकाणी पथनाट्यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर या ठिकाणी कथानकांच्या माध्यमातून, काव्यांच्या माध्यमातून तिथं उपस्थित असलेल्या ग्रामीण जनतेला या ठिकाणी ते या ठिकाणी प्रबोधन करायचे आणि त्या लोकांना धर्मव्यवस्थेने जे काही कर्मकांड आणि अंधश्रद्धा ज्या सांगितल्या होत्या त्यातून बाहेर काढण्याचं काम हे या ठिकाणी रामचंद्र घाडगे आणि तात्याबा पाटील या ठिकाणी करताना एकंदरीत दिसून येतं. लक्षात घ्या, साताऱ्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं भिलवंडी जे आहे तर त्या भिलवंडीमध्ये भाऊराव पाटोळे हे एक महत्वाचे या ठिकाणी सत्यशोधक या ठिकाणी होते असं एकंदरीत पाहायला भेटतं. तर लक्षात घ्या, साताऱ्यामध्ये रामचंद्र घाडगे, तात्याबा पाटील यांनी सुरू केले सत्यशोधकी जलसे आणि मग त्यानंतर भिलवंडीमध्ये भाऊराव पाटोळे जे होते यांनी या प्रकारचं सत्यशोधकी जलसांच्या माध्यमातून ग्रामीण जनतेचं प्रबोधन या ठिकाणी घडवून आणल्याचं पाहायला भेटतं. साहजिकच या सत्यशोधकी जलसांमध्ये ज्योतिराव फुल्यांनी जे जे काही ग्रंथ लिहिले त्या ग्रंथांमधनं जे तत्वज्ञान, जी विचारसरणी या ठिकाणी मांडली तर त्या सर्व गोष्टींचा उहापोह किंवा त्या सर्व गोष्टी ग्रामीण भागातल्या गोरगरीब आणि अशिक्षित लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे या ठिकाणी या सत्यशोधकी जलसांच्या माध्यमातून केलं जात होतं. लक्षात घ्या, हा जो वऱ्हाड प्रांत होता तर या वऱ्हाड प्रांतामधलं करंज नावाचं जे गाव होतं तर त्या करंज या गावामध्ये मोतीराम तुकाराम वानखडे हे देखील एक महत्वाचे सत्यशोधक या ठिकाणी होते असं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. तर या मोतीराम तुकाराम वानखडे यांच्या सत्यशोधकी कार्यामुळे या वऱ्हाड प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावर सत्यशोधक चळवळीतील कार्यकर्ते तयार या ठिकाणी झाले आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या माध्यमातून त्या लोकांनी सत्यशोधकी विवाह पद्धत देखील ही मोठ्या प्रमाणात स्वीकारली आणि ग्रामीण भागातील जी काही आपली बहुजन समाजातील जनता होती ती आता ब्राह्मणाविना या ठिकाणी विवाह लावण्याचा कार्यक्रम हे इथे या ठिकाणी करू लागले. कसल्याही प्रकारचं कर्मकांड आणि त्याचबरोबर कसल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला बळी न पडता या ठिकाणी विवाह पद्धती करण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतली. आणि विशेष महत्वाचं म्हणजे आपल्या मुलांना देखील मोठ्या प्रमाणावर शिक्षण, आधुनिक शिक्षण व्यवस्था जी आहे त्या आधुनिक शिक्षण व्यवस्था ही त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यांना शाळेमध्ये घातलं पाहिजे, या प्रकारचा विचार इथे या ठिकाणी वऱ्हाड प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झाला. त्यामध्ये मोठं योगदान हे मोतीराम तुकाराम वानखडे यांचं या ठिकाणी होतं. बघा, जनरली आपण या प्रकारची ही जी नावं आहेत तर या यांच्यावर जनरली आपण या ठिकाणी कधी वाचत नाही, कधी यांच्यावर या ठिकाणी अभ्यास पण करत नाही. मात्र महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या चळवळीमध्ये महात्मा फुल्यांच्या निधनानंतर कोणकोणती लोक या ठिकाणी काम करत होते त्याची माहिती आपल्याकडे या ठिकाणी असणं खूप जास्त या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळे या नावांना देखील या ठिकाणी आपण थोडंसं या ठिकाणी महत्व या ठिकाणी दिलं पाहिजे. अमरावतीमध्ये देखील ही सत्यशोधक चळवळ ही मोठ्या प्रमाणावर विस्तारली होती असं एकंदरीत पाहायला भेटतं. लक्षात घ्या, अमरावतीमध्ये दाढी नावाचं एक गाव या ठिकाणी होतं. तर दाढी नावाचं गाव होतं आणि त्या गावचे या ठिकाणी शामराव सीताराम कुलट, नाव नीट लक्षात घ्या, शामराव सीताराम कुलट हे एक महत्वाचे सत्यशोधक या ठिकाणी होते. आता लक्षात घ्या, हे शामराव सीताराम कुलट यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की या ठिकाणी हे प्रत्येक सत्यशोधकी जलसांच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन तर करतच होते, मात्र ते ग्रामीण भागातील खास करून शेतकऱ्यांच्या बैठका घेत होते आणि महात्मा फुल्यांचे विचार हे त्यांच्यापर्यंत पोहोचवत होते. लक्षात घ्या, हे शामराव सीताराम कुलट यांनी अशी भूमिका या ठिकाणी घेतली की जो शेतकरी आहे तर या शेतकऱ्याच्या राशीला नवग्रह या ठिकाणी लागलेले आहेत. काय म्हणतायत ते? ते असं म्हणतात की शेतकऱ्याच्या राशीला नवग्रह या ठिकाणी लागलेले आहेत आणि त्यातला पहिला ग्रह हा या ठिकाणी bramhan आहे. त्यातला पहिला ग्रह हा bramhan आहे आणि दुसरा ग्रह जो आहे तो या ठिकाणी मारवाडी आहे. तर या पद्धतीचं ते या ठिकाणी लोकांना समजावून या ठिकाणी सांगत होते आणि त्यातून मग ब्राह्मणांच्या माध्यमातून जो धर्मप्रचार या ठिकाणी केला जातो आणि त्यातून या ठिकाणी भोळ्या भाबड्या गोरगरीब जनतेला जे धर्माच्या, कर्मकांडाच्या आणि अंधश्रद्धेच्या नादी लावलं जातं, त्यापासनं आता या ठिकाणी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी बाहेर आलं पाहिजे आणि आपल्या मुलांना शिक्षित केलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार हा शामराव सीताराम कुलट या ठिकाणी मांडताना दिसून येतात. याचबरोबर हा जो मारवाडी आहे हा या ठिकाणी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या अडाणीपणाचा फायदा घेऊन त्याला या ठिकाणी फसवण्याचं काम या ठिकाणी करतो, अशा प्रकारची भूमिका ही या ठिकाणी शामराव सीताराम कुलट यांनी या ठिकाणी घेतली होती असं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. आणि म्हणून मग या संदर्भामध्ये आपल्याला माहिती असेल या ठिकाणी या संदर्भामध्ये आपल्याला मुकुंदराव पाटील जे आहे तर ते मुकुंदराव पाटील यांनी या काळामध्ये एक महत्वाचा ग्रंथ या ठिकाणी लिहिला किंवा एक नाटक या ठिकाणी लिहिलं. या नाटकाचं नाव होतं शेठजी प्रताप. नाव नीट लक्षात असू द्या. तर शेठजी प्रताप या नावाचं जे नाटक या ठिकाणी होतं हे या ठिकाणी मुकुंदराव पाटील यांनी या ठिकाणी लिहिलं आणि ज्यामध्ये त्यांनी या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी बहुजन समाजाने भटजी आणि शेठजी यांच्यापासून या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे, या प्रकारची भूमिका ही शेठजी प्रताप या नाटकाच्या माध्यमातून या ठिकाणी मुकुंदराव पाटील इथे या ठिकाणी मांडताना एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. तर लक्षात घ्या, शामराव सीताराम कुलट यांची जी भूमिका होती की शेतकऱ्याच्या राशीला नवग्रह लागलेले आहेत, त्यातला पहिला ग्रह bramhan आणि दुसरा ग्रह या ठिकाणी मारवाडी आहे.
तशाच प्रकारची भूमिका शेठजी प्रताप मध्ये या ठिकाणी हे आपल्या मुकुंदराव पाटील यांनी या ठिकाणी मांडली होती. हा एक महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. लक्षात घ्या, याच सोबत आपल्याला पाहायला भेटतं कोल्हापूर. कोल्हापूर देखील सत्यशोधकी चळवळीचं एक महत्वाचं केंद्र होतं, एक बालेकिल्ला या ठिकाणी होता. आपल्याला माहिती असेल की महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या निधनानंतर सन 1911च्या दरम्यान शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये या ठिकाणी सत्यशोधक चळवळीची शाखा या ठिकाणी सुरू केली होती आणि भास्करराव जाधव जे होते त्यांना कोल्हापूर शाखेचे अध्यक्ष या ठिकाणी बनवलं होतं. आणि म्हणून 1911 नंतरच कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात सत्यशोधकी चळवळीचं कार्य हे भास्करराव जाधवांच्या माध्यमातून कोल्हापूरमध्ये या ठिकाणी सुरू झालेलं होतं असं एकंदरीत पाहायला भेटतं. आणि मग या कोल्हापूरमध्ये लक्षात घ्या, हे एक नाव महत्वाचं आहे, लक्ष्मण रामचंद्र भोसले. लक्षात घ्या, हे लक्ष्मण रामचंद्र भोसले जे आहे ते कोल्हापूरमध्ये अशाच प्रकारे लोकांचं प्रबोधन या ठिकाणी करायचे आणि जो काही बहुजन समाज जो आहे, जो धर्माच्या त्याचबरोबर अंधश्रद्धेच्या आणि कर्मकांडाच्या नादी लागलेला आहे, तर त्याला या ठिकाणी त्यातून बाहेर काढून त्याचं प्रबोधन घडवून त्यांनी आपल्या म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या मुलांना शिक्षित केलं पाहिजे आणि शिक्षणातूनच प्रगती आहे अशा प्रकारची भूमिका कोल्हापूरमध्ये सत्यशोधकी जलसांच्या माध्यमातून लक्ष्मण रामचंद्र भोसले इथे या ठिकाणी मांडताना एकंदरीत दिसतात. लक्षात घ्या, हे सत्यशोधकी जलसे जे होते हे एक लोककला होती आणि ते लोकांच्या मनाचा ठाव या ठिकाणी घेत होते. लोक ज्या पद्धतीने बोली भाषेमध्ये संवाद साधतात अगदी त्याच प्रकारच्या लोकांच्या बोली भाषेतून हे सत्यशोधकी जलसे हे लोकांपर्यंत या ठिकाणी मांडले जात होते आणि त्यातून सत्यशोधकी चळवळीचं तत्वज्ञान हे लोकांपर्यंत मांडण्यात आल्याचं एकंदरीत दिसून येतं. लक्षात घ्या, सर्वात इम्पॉर्टंट महत्वाचं काय तर या ठिकाणी पाहायला असं भेटतं, सोलापूरमध्ये मेदण नावाचं गाव आहे बघा. सोलापूरमध्ये मेदण नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये सोनपंत रामचंद्र कुलकर्णी, लक्षात घ्या, सोनपंत रामचंद्र कुलकर्णी ही एक ब्राह्मण व्यक्ती होती आणि ही ब्राह्मण व्यक्ती सत्यशोधकी जलसे हे मोठ्या प्रमाणात करत होते आणि सोलापूरमध्ये यांच्या जलसे जे होते तर ते जलसे खूप जास्त प्रसिद्ध या ठिकाणी झाले होते, हे लक्षात घ्या. लक्षात घ्या, कायम आपण जर पाहिलं तर महात्मा ज्योतिराव फुले असो, शाहू महाराज असो किंवा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, तर त्यांना या ठिकाणी एका जातीच्या चष्म्यातून या ठिकाणी पाहिलं जातं आणि असं सांगितलं जातं किंवा असा एक प्रचार या ठिकाणी केला जातो की हे एका विशिष्ट जातीच्या विरोधामध्ये होते. परंतु लक्षात घ्या, महात्मा ज्योतिराव फुले, त्याचबरोबर शाहूजी महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक चळवळीमध्ये उच्चवर्णीय ब्राह्मणांचं देखील महत्वाचं योगदान या ठिकाणी राहिलं होतं. कारण यांचे जे विचार होते या देशामध्ये विषमता मातीत गाडून समतेच्या आधारावर समाजाची निर्मिती करणं अशा प्रकारचा उद्देश यांचा या ठिकाणी होता. आणि म्हणून मग उच्चवर्णीय समाजामध्ये ज्या ज्या लोकांना समतेचा विचार पटत होता ते ते लोक फुले शाहू आंबेडकरांच्या या चळवळीमध्ये हिरारीनं सहभाग घेत होते. हा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्यातीलच एक सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी हे ब्राह्मण जातीचे असतानाही सत्यशोधकी जलसे या ठिकाणी करत होते. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. लक्षात घ्या, या सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी जे आहे यांनी विजयी मराठा हे नावाचं जे काय विजयी मराठा हे श्रीपतराव शिंदे यांचं जे महत्वाचं या ठिकाणी वर्तमानपत्र होतं, तर त्या वर्तमानपत्रामध्ये सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी यांनी काही लेख देखील या ठिकाणी लिहिलेले आहेत. आणि त्यामध्ये ते असं म्हणतात की मी जरी या ठिकाणी ब्राह्मण जातीत जन्माला आलो असलो तरी देखील मी या ठिकाणी विचारण सत्यशोधक या ठिकाणी आहे आणि त्याचा मला अभिमान देखील या ठिकाणी आहे. पुढे ते असं म्हणतात, मी ब्राह्मण जातीचा असतानाही ब्राह्मणांच्या विरोधात लोक तयार करतो, म्हणून माझ्या जातीच्या लोकांनी माझ्यावर, माझ्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार या ठिकाणी अनेक वेळा टाकलेला आहे. याही प्रकारची कबुली ही सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी इथे या ठिकाणी देतात. लक्षात घ्या, हे सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी अत्यंत जहाल पद्धतीने सत्यशोधकी जलसे या ठिकाणी करत होते आणि या जहाल पद्धतीने सत्यशोधकी जलसे केल्यामुळं मोठ्या प्रमाणावर उच्चवर्णीय आणि त्याचबरोबर या ठिकाणी कनिष्ठ जातीच्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर सामाजिक तेढ देखील या ठिकाणी निर्माण व्हायची. आणि म्हणून मग सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी यांचा जलसा जिथे असेल तिथे या ठिकाणी पोलिसांना सुरक्षा या ठिकाणी द्यावी लागायची. आणि या कुलकर्ण्यांना सत्यशोधकी जलसे जर करायचे असेल तर त्यांनी या ठिकाणी पोलिसांची परवानगी घेणं गरजेचं आहे, अशा प्रकारचा सरकारनं त्यावेळेस आदेश देखील या ठिकाणी काढला होता. तर या प्रकारचे सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी हे या ठिकाणी लोकांना हेच समजावून सांगायचे की या ठिकाणी हजारो वर्षांपासून धर्माच्या नादी लागून आणि त्याचबरोबर अंधश्रद्धा आणि कर्मकांडाच्या नादी लागून बहुजन समाजानं खूप जास्त पैसा, आपला वेळ आणि बुद्धी ही या ठिकाणी इथं गहाण ठेवलेली आहे. तर त्या आता त्या व्यवस्थेतनं आपण बाहेर आलो पाहिजे आणि आपल्याला जर स्वतःची प्रगती करायची असेल तर महात्मा फुले सांगतात त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. जो काही तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना जो काही पैसा या ठिकाणी येतो तो पैसा हा वाईट गोष्टींसाठी, कर्मकांडांसाठी, अंधश्रद्धेसाठी या ठिकाणी तो पैसा खर्च करू नका. तो पैसा मुलांच्या शिक्षणावर या ठिकाणी खर्च करा. आधुनिक शिक्षण या ठिकाणी त्यांना या ठिकाणी घेऊ द्या, जेणेकरून त्यांना समाजामध्ये चांगल्या आणि वाईट बाबी या ठिकाणी समजतील. आणि या पद्धतीने हे सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी हे या ठिकाणी सांगतात की महात्मा फुल्यांनी या ठिकाणी 100 वर्षापूर्वी या ठिकाणी सांगितलेलं आहे, ते म्हणजे काय, शिक्षणाशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. तर त्या पद्धतीने या ठिकाणी पाहायला भेटतं की या सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी हेच म्हणतात की बहुजन समाजाला जर स्वतःची प्रगती या ठिकाणी करायची असेल तर त्या बहुजन समाजानं कसल्याही प्रकारची पर्वा न करता आपल्या मुलांना या ठिकाणी शिक्षित केलं पाहिजे, त्यांना शिक्षण या ठिकाणी दिलं पाहिजे आणि त्या शिक्षणातूनच त्यांचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होईल. कोणता ईश्वर, कोणता परमेश्वर किंवा कोणतीही आध्यात्मिक शक्ती ही या ठिकाणी तुमचं कल्याण करण्यासाठी येणार नाही, तुम्हालाच तुमचं कल्याण करायचं आणि तो तुमचा कल्याणाचा मार्ग फुल्यांनी सांगितला आहे तो म्हणजे शिक्षणातूनच या ठिकाणी आहे. अशा प्रकारची भूमिका हे सोनोपंत रामचंद्र कुलकर्णी या ठिकाणी करत होते असं एकंदरीत दिसून येतं. तर या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंच्या निधनानंतर शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली जी ब्राह्मणेतर चळवळ सुरू झाली, ब्राह्मणेतर चळवळ आणि सत्यशोधकी चळवळ यांनी एकत्र येऊन या पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम केलं. आणि महाराष्ट्रामध्ये काम करत असताना महात्मा फुल्यांच्या निधनानंतर या सत्यशोधकी जलसांच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन घडवून आणण्याचं काम मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी करण्यात आल्याचं एकंदरीत दिसतं. आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागातील शेतकरी आणि ग्रामीण भागातील जे काही आपले 12 बलुतेदार आणि 18 लुतेदार आहेत त्यांचं प्रबोधन या सत्यशोधकी जलसांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात होतं, असं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. तर मित्रांनो, आजचं हे लेक्चर जे आहे सत्यशोधकी जलसांच्या संदर्भामधलं या ठिकाणी आहे. तर हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर तुम्ही या ठिकाणी मला कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी जरूर या ठिकाणी सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना देखील हे आजचं लेक्चर जरूर या ठिकाणी शेअर करा. जर तुम्ही आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तो आता लगेच या ठिकाणी सबस्क्राईब करा. थांबूया आपण, भेटूया उद्याच्या सत्रामध्ये एक नवा मुद्दा घेऊन. धन्यवाद. Thank you, thank you very much.